यात्रा मैदान भाविकांची सोय, यात्रा मैदान, यात्रा मैदान, भाविकांची सोय, भाविकांची सोय, यात्रा मैदान, महाराष्ट्र शासन नाव, महाराष्ट्र शासन नाव, यात्रा मैदान, यात्रा मैदान, भाविकांची सोय, भाविकांची सोय.
अत्यंत आम्ही स्वतः रहिवासी असल्यामुळे आम्ही तळमळ बघतोय भाविकांची जी गैरसोय होती ती. सगळ्या शहरामध्ये सुद्धा कुठं कुठं आडव्या तिडव्या गाड्या लावल्या जात आहेत, त्याच्यामुळे गर्दी होते. भविष्यात होणारी काय भविष्यात होणारी गाड्यांची गर्दी जर रोखायची असेल तर हे ठिकाण हे मध्यवर्ती जागा असून इथं यात्रा मैदान होणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे झालंच पाहिजे काय. आणि आता पण ह्याच्या पुढे जर हे यात्रा मैदान झालं नाही तर आम्ही ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन करणार आहोत.
पंचवीस पंचवीस दोन दोन हजार हा थांबा, ऐका, पंचवीस दोन दोन हजार पंचवीस ला आम्ही हे उपोषणाला बसलो होतो, तर त्यावेळेस पण आम्ही हेच सांगितलं होतं, तरी पण शासनाने दखल घेतलेली नाही आहे.
हा, ह्याची शासनानं नोंद घ्यावी काय. हा, दखल घेतली नाही.
हा,
हा,
आता कधी कराल तुम्ही, कधी कराल? आता रस्ता रोको आंदोलनाला आम्ही उभा राहिलो, याच्या पुढे आम्ही काय करावं अशी तुमची इच्छा आहे सांगा आम्हाला.
तरी तरी लवकरात लवकर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करून
हा हा नाही नाही काय करायची वेळ येऊ देणार नाही. गेल्या वेळेस म्हणला होता पंचवीस दोन ला म्हणला होता, मग आता आम्ही रस्त्यावर आलो आहोत, यापुढे आम्ही काय करल तर ह्याला शासन जबाबदार राहील हे मान्य करावं लागेल तुम्हाला.
लव
महाराष्ट्र शासन नाव, महाराष्ट्र शासन नाव, कार पार्किंग, कार पार्किंग, भक्तांची सोय, भक्तांची सोय, महाराष्ट्र शासन नाव, महाराष्ट्र शासन नाव, भक्तांची सोय.
लवकरात लवकर
आता हे जे आम्ही निवेदन देत आहोत, हा
लवकरात लवकर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करण्यात येऊन हे प्रकरण निकाली काढण्यात यावं लवकरात लवकर.
हा लवकर लवकर यात्रा मैदान झाली पाहिजे आणि यात्रा मैदानाबरोबर महाराष्ट्र शासन हे नाव दिलंच पाहिजे आणि हे आम्हाला.
तर ह्याच्यापेक्षा जास्त आंदोलन करणार.
माजी नगराध्यक्ष ज्यानं शाखा पक्षातून आपली जागा वाचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यांना हा भूखंडाचा श्रीखंड यात्रा मैदानाचा खाल्लेला आहे आणि अठ्ठावीस खरेदी बोगस केलेले आहेत. यांनी आत्तापर्यंत सगळं मी अण्णा हजारे सारखा धुतल्या तांदळाचा दाखवत होता, पण ह्याचा पर्दाफाश करण्यात आम्हाला सत्तर टक्के यश आलेलं आहे आणि राहिलेलं यश हे महिन्यात मिळवून दाखवू आणि भाविक भक्ताची सोय करून इथं यात्रा मैदान झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आज रस्ता रोको केला. शासनानं आतापर्यंत मागणी आम्हाला सतत आश्वासनं दिली, एक शासनाला जाग आणण्यासाठी आज रस्ता रोको केलेला.
आणि नगरपालिकेनं एकोणीसशे एकोणनव्वद साली या ठिकाणी यात्रा मैदानाचं आरक्षण या ठिकाणी प्रस्तावित केलं होतं. त्याप्रमाणे तीन कोटी रुपये शासनानं या ठिकाणी भूसंपादनासाठी ठेवले. आज भूसंपादनाची प्रक्रिया झाली. जवळजवळ जी काही भूसंपादन जी काही जागा मालक आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी ते पैसे उचलले आणि मला वाटतं की त्यानंतर महाराष्ट्र शासनाचं नाव त्या ठिकाणी ला लागलं नाही, कारण की नजर चुकीने झालं असेल. परंतु या ठिकाणी आता जवळजवळ अठ्ठावीस जागा या जागा मालकांनी अन्य अन्य म्हणजे जे काही जागा मालक आहेत त्यांना विकल्या. हा खूप मोठा गुन्हा आहे. मला वाटतं की या ठिकाणी सखोल चौकशीची गरज आहे आणि या ठिकाणी माहिती घेऊन हे महाराष्ट्र शासनाचं नाव लागणं गरजेचं आहे. या ठिकाणी एवढा मोठा गुन्हा दाखल गुन्हा गुन्हा केलेला असताना सुद्धा या ठिकाणी कुणावरही कारवाई होत नाहीये आणि म्हणून या महिला, आमच्या महिला भगिनी असेल, या भागातले सगळे पुजारी वर्ग असेल, नागरिक असेल, आपण पाहताय की रस्त्यावर सगळी वाहनं, पण पार्किंग हे होणं महत्वाचं आहे. म्हणून या ठिकाणी वाहनतळ जे काय आरक्षण पद्धतीनं हे केलेलं आहे, प्रस्तावित केलेलं आहे, ते होणं गरजेचं आहे आणि ह्या लोकांना या ठिकाणी न्याय मिळणं गरजेचं आहे. पुढली भूमिका काय तुमची? या ठिकाणी महाविकास आघाडीचा घटक म्हणून आम्ही सर्वजण यांच्या पाठीशी आहे. आज जे मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे या ठिकाणी पार्किंग होणं गरजेचं, अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जर बघितले अस्ताव्यस्त वाहनं जी काही रस्त्यावर उभी राहतात, या प्रशासन प्रशासनच या ठिकाणी या ठिकाणी मला वाटतं दखलपात्र आहे असं मला वाटतं.